नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव दाभाडे प्रभाग क्रमांक एक निखिल भगत यांचे दमदार शक्ती प्रदर्शन, दिमाखदार रॅलीत उमेदवारी अर्ज दाखल. तळेगाव दाभाडे नगरपरिषद प्रभाग क्रमांक एक महायुतीचे अधिकृत उमेदवार निखिल उल्हास भगत यांनी आज दमदार शक्ती प्रदर्शन करत दुपारी एक वाजता उमेदवारी अर्ज दाखल केला. ढोल ताशांसह निघालेल्या मिरवणुकीत नागरिक आणि कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी यावेळेस पाहायला मिळाली. अर्ज भरताना माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, आमदार सुनील अण्णा शेळके, भाजपा किसान मोर्चा अध्यक्ष गणेशतात्या भेगडे, गणेश खांडगे यांसह महायुतीचे सर्व वरिष्ठ नेते उपस्थित होते. निखिल भगत यांनी सांगितले की, प्रभाग क्रमांक एक मध्ये जनतेचा जबरदस्त पाठिंबा असून आम्ही प्रचंड मताधिक्याने विजयी होऊ. आजच्या शक्ती प्रदर्शनामुळे तळेगावमध्ये निवडणुकीचे वातावरण अधिक तापले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.